नमस्कार, मी अनुजा कुडतरकर. बांदा येथे नदीत विहार करणाऱ्या ओंकार हत्तीवर सुतळी बॉम्ब टाकले जात असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. 2 दिवसांपूर्वी ओंकार हत्तीला दांड्याने मारहाण केल्याची घटना ताजी असतानाच हत्तीवर सुतळी बॉम्ब टाकले जात असतानाचा व्हिडिओ समोर आल्यानं प्राणी मित्रांनी नाराजी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे वन विभागाच्या कर्मचाऱ्यांसमोरच ओंकार हत्तीवर अत्याचार होत असून संबंधितांवर गुन्हे दाखल करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा प्राणीमित्र तुषार देसाई यांनी दिलाय. पाहूया.
अत्याचाराची परिसीमा गाठणे म्हणजे काय याचे जिवंत उदाहरण म्हणजे ओंकार हत्तीवर वनविभागाच्या कर्मचाऱ्यांसमोर होत असलेले निर्दयपणे अत्याचार आहेत. त्याला दांड्याने मारहाण होते. नदीमध्ये तो मुक्त विहार करत असताना त्याच्यावर सुतळी बॉम्बचा वर्षाव होतोय. याबाबत वनविभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण होते. गेले कित्येक महिने वनताराची टीम हत्तीसोबत का आहे? त्याला जखमी करून, जखमी दाखवून, न्यायालयाचा आधार घेऊन उपचारासाठी वनतारामध्ये नेण्याचे षडयंत्र तर नाही ना? ओंकार हत्ती हा 10 वर्षाचा असून त्याचे अजून किमान 50 वर्ष वयोमान शिल्लक आहे. त्याला वनतारात नेल्यास तो प्रायव्हेट प्राणी संग्रहालयामध्ये धनदांडग्यांना वर्षानुवर्ष सेवा करेल असा तर त्यांचा प्लान नाही ना? हत्तीवर अत्याचार करणाऱ्या विकृत प्रवृत्तीवर तात्काळ गुन्हे दाखल करावेत, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्यात येईल याची वन विभागाने दखल घेण्यात यावी.